आपल्या कुलाला कुल क्रमांक तीनला भेट देण्यासाठी आलेले मी गणाचार्य सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या कुलामार्फत त्यांचं हार घालून स्वागत. तिकडे तिकडे बघा. यानंतर आपल्या कुलाला आदरणीय आपल्या गट शिक्षणाधिकारी माननीय सर्वांचे आवडते, खरंच हृदयातून बोलतील असतील शब्दांना, पण मनामध्ये काहीच राहीना सर. आता समजायला चालू करा की म्हणाले सर तुम्ही असं कसं म्हणता म्हणून, तरी सरांना सरांचं स्वागत करण्यासाठी मी नरंगले सरांना विनंती करतो की त्यांनी त्याचा पुष्पहार देऊन स्वागत करावं. या प्रशिक्षणाची धुरा सर्व सांभाळणारे, आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जाणारे, एखाद्या वेळा चुकलं तर बी आताचे एम ए साहेब यालेत म्हणून सांगणारे सुद्धा आणि मेटकर साहेब मेटकर साहेब आपला दिलखुश राहतात नाही. आणि या प्रशिक्षणाला जे आपल्याला सगळ्याकडून जेवणाची राहण्याची व्यवस्था करणारे आदर आपले समन्वयक आहेत बरं.
साहेब, आपल्या तालुक्याचे विस्तार अधिकारी सर्व मेटकर साहेब, उपस्थित असलेले आमचे सर्व सुलभक गणाचार्य सर, मंगनाळे सर, कोनजवार सर आणि केसराळीकर सर, उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी मित्र हो, आपण मूल्यवर्धन प्रशिक्षण राज्यस्तरावर आपण पाच दिवसासाठी नांदेड जिल्ह्यातील तेहतीस प्रशिक्षणार्थ्याला आपण प्रशिक्षणासाठी पाठवले होते. त्यामध्ये मी स्वतः उपस्थित होतो. नंतर आपण तालुका जिल्हा स्तरावर प्रशिक्षण आपण चार टप्प्यामध्ये चारशे ते चारशे तेरा सुलभकांना आपण प्रशिक्षण दिलेले आहे. याच्यामध्ये कंधार तालुक्याचा जर विचार केला तर याच्यामध्ये कंधार तालुक्यातील एकूण चोवीस सुलभकांना आपण प्रशिक्षण दिलेले आहे. हे तिथं सुद्धा आपण चार टप्प्यामध्ये प्रशिक्षण दिलं, तर तालुका स्तरावर सुद्धा चार टप्प्यामध्ये प्रशिक्षण देतो. आणि याच्यामध्ये ह्या प्रशिक्षणामधून शिक्षक उपक्रम पुस्तिका आहे, ह्या उपक्रमाविषयी माहिती आपल्याला चांगली समजावून घेणं गरजेचं आहे. आणि शाळा स्तरावर विद्यार्थ्याला आपण विद्यार्थी हस्तपुस्तिका इयत्तानिहाय दिलेल्या आहेत एक ते आठच्या विद्यार्थ्याला. ह्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा असतील, शासकीय शाळा आहे, अनुदानितच्या शाळा असतील, मग याच्यामध्ये सगळं या अनुदानितच्या एक ते आठच्या सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांना हस्तपुस्तिका दिलेल्या आहेत, शिक्षकांना मार्गदर्शक पुस्तिका दिलेल्या आहेत. आणि ह्या मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये आपल्या शाळा स्तरावर ज्या मूल्यवर्धनच्या ज्या उपक्रम आहेत त्या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी कशी करावी ह्या प्रशिक्षणामधून आणि उपक्रम पुस्तिकेमधून आपल्याला चांगल्या पद्धतीने समजून घेणं गरजेचं आहे. आणि आपण वेळापत्रकामध्ये आठवड्याला दोन तासिकासुद्धा मूल्यवर्धन उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शाळेमध्ये या उपक्रमाची ज्या उपक्रम दिलेले आहेत, उपक्रमसुद्धा उपक्रमाच्या तासिकानुसार वेळापत्रकानुसार त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली तर निश्चितच भविष्यामध्ये आपले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी चांगल्या पद्धतीने घडू शकतात, विद्यार्थ्यांमध्ये चांगले मूल्य रुजू शकतात आणि त्या मूल्यवर्धन उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी चांगल्या शाळा स्तरावर निश्चित केली तर निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. ह्या प्रशिक्षणासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय येरमे साहेबांचं विशेष विभाग प्रमुख या नात्याने स्वागत करतो. सर पूर्ण वेळ उपस्थित आहे. तुमच्या उपक्रमाच्या प्रशिक्षणाचे जेवढे जेवढे फोटो या लागलेले आहेत त्या फोटोमध्ये आवर्जून साहेब दिसत आहेत. निश्चितच कंधार तालुक्यामध्ये गुणवत्ता सुधारण्यासाठी साहेबांचं योगदान आपल्याला लाभलेलं आहे. प्रशिक्षणामध्ये ज्या ज्या बाबी आहेत त्या बाबी साहेब प्रामुख्याने पहिल्यांदा हात वर करतात की आम्हाला या बाबी मिळाल्या पाहिजेत. थोडंसं आपल्याला ह्या प्रशिक्षणाचा निधी आलेला आहे, तपानी आहे सर, सुलभकाचा सुद्धा मानधन आहे, व्यवस्थित तपानी आहे, फायली पुटअप करा. मी स्वतः तिथं बसून मी लेखापालासोबत बसून तुमचा निधी तुम्हाला चांगल्या पद्धतीने वर्ग होईल यासाठी मी हमी देतो आणि तुम्हाला प्रशिक्षणासाठी आणि शाळा गुणवत्तासाठी मी शुभेच्छा देतो. इथे थांबतो. Thank you.
आज ते पोर काम करायला ते मुथा फाउंडेशनतर्फे काम करतात गायकवाड सर आणि कांबळे सर जिल्ह्याचे समन्वयक आहेत आणि बोडके सर विभागीय समन्वयक आहेत. ते बोडके सर मागल्या वेळेस तीन दिवस पूर्ण वेळ थांबले, त्यांना लक्षात आलं, त्यांनी पाहिलं आपलं तिथं बसणं, लोकांशी संवाद साधणं, त्याच्यामुळे इथं काही गरज नाही गडी वाटलं आणि ते थांबले वाटायला तिथं यायचे, दोघे यायचे थांबले. आता दुसरीकडे चालू आहे, ते जातील तिकडे जाऊ, पण आपलं प्रशिक्षण हे असंच राहील कायम. शेवटच्या दिवसापर्यंत आपण काम करणार. शेवटचा जरी दिवस असला तर त्या दिवशी सुद्धा मला शासनाचे पैसे मिळतात, पगार मिळतो, त्या दिवसापर्यंत मी काम करणार. काही हरकत नाही. तुम्ही सुद्धा शेवटपर्यंत काम करावं अपेक्षा एवढीच आहे. आपलं एज्युकेशन विभाग आता एक वेगळ्या उमरट्यावर येऊन थांबलेला आहे, कवा स्फोट होतो काही सांगता येत नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला सावरून घेऊन हा विस्फोट कसा बंद करता येईल पहा, तुम्ही सगळेजण आचरणात आणावं एवढीच माझी अपेक्षा आहे. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
जी शिखर संस्था आहे शिक्षणाच्या संदर्भातली, त्या संस्थेचे सन्माननीय आधारस्तंभ प्रकाशजी सिरशे सरांनी आपल्या या प्रशिक्षण वर्गाला भेट दिली आणि येताना मी त्यांना सोबत त्या बस स्टँडहून घेऊन आलो. येताना चर्चा केली आणि खरंच समोर बोलणं वेगळं आणि मागं बोलणं वेगळं. येरमे साहेबांच्या संदर्भात की त्यांनी बोललेलं विधान की सोळा तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जर एनर्जी कुठल्या तालुक्याला लागत असेल तर ती कंधार तालुक्याला लागते आणि ती येरमे साहेब पुरवतात.
असं त्यांनी मनोगत व्यक्त केलं सहज सहज गत झालेल्या गप्पामधून असं की त्याच गतीने हा प्रवास, ही उपस्थिती हे आपल्याला सगळं दिसून येतंय. याचंही कौतुक सरांनी केलं आणि दोन शब्द या मूल्यवर्धन संदर्भात मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी या कुलाच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि कुठल्याही अनुषंगानं तालुक्यातून जेव्हा कुठली अडचण येईल त्या अडचणीला सर प्रॉपर कंधारचे आहेत, कंधारमधून नंदनवन गावचे आहेत, त्यामुळं सरांचं या कंधारवर अजून जवळचं नातं आहे, कर्म जन्मभूमी आहे आणि जन्मभूमीला प्राधान्य देतील अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.